श्राद्धाचे जेवल्याने काय होते? बंगाल देशात एक नावाचे चंद्रगिरी ग्राम. तेथे राहणारी सरस्वती दयाळपती. तिला बरीच वर्षे मूल नव्हते. म्हणून मुलं होत नाही म्हणून पुत्रप्राप्तीसाठी मच्छिंद्रनाथ गुरु यांच्याकडे गेली. मग ते भस्म देतात व जातात. तिचा विश्वास नाही बसला. ती ते भस्म उकिरड्यात टाकते. बारा वर्षांनी नाथ पुन्हा येतात. ते अंतर्ज्ञानी असतात, त्यामुळे त्यांना हकीकत कळते. ते उकिरड्यातून एक मुलगा बाहेर काढतात. त्याला नाव गोरक्ष देण्यात आले. गोरक्षनाथ यास घेऊन ते जगन्नाथपुरीकडे जाताना मध्ये कनकगिरी ग्रामात भूक लागली म्हणून थांबले. जेवण भेटणार म्हणून ते थोडंसं गावामध्ये गेले आणि गोरक्षनाथाला झोळी देऊन भिक्षेसाठी पाठविले. पितृपंधरवडा चालू असल्यामुळे गावात एके ठिकाणी श्राद्धाचे जेवण चालू होते. गोरक्षाने भिक्षा मागितली तेव्हा त्या स्त्रीने पितृपक्षातील सर्व पदार्थ एका ताटामध्ये वाढून ते पूर्ण भरले. तेथील स्त्रीने ते ताट गोरक्षनाथ जवळ दिले. गोरक्षनाथला वाटले दोघांना एवढं पुरेसं होईल, कामापुरतं मिळालं म्हणून गोरक्ष ताट घेऊन आला आणि गुरु पुढे पुढे ठेवले. नाथ जेवले. त्यांना त्यातील वडा खूप आवडला. गोरक्षला वडा परत आणण्यासाठी पाठवले. गोरक्ष गेला. बाई म्हणाली, पुन्हा फुकट आता मिळणार नाही, काहीतरी द्यावे लागेल. मी आता फुकट देणार नाही. गुरुसाठी पाहिजे ना, मग त्या बदल्यात तुझा डोळा काढून दे. गोरक्षाने एक डोळा काढून दिला. बाईला खूप वाईट वाटले. ती आश्चर्य करू लागली. ती लगेच घरात गेली आणि तिने ताट वाढून दिले आणि डोळाही दिला. गोरक्ष तिथून पुढे गेला. एका हाताने डोळा झाकून ताट गुरुपुढे ठेवले. काय झालं ते गुरुला अंतर्दृष्टीने समजले. गुरु सर्व ज्ञानी होते. मग त्यांनी लगेच क्षणातच गोरक्षनाथाचा डोळा पुन्हा बसवला आणि नंतर दोघांनी समाधानपूर्वक जेवण केले. जेवण कशाचं होते? श्राद्धाचे. कोणी खाल्ले? मच्छिंद्रनाथ आणि गोरक्षनाथ यांनी. कोण आहेत हे दोघे? आपल्या सांप्रदायिक गुरु परंपरेतील मूळ मुख्य आदिनाथ मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ, गहिनीनाथ ज्ञाननाथ, ज्यांनी संप्रदाय वाढविला ते. त्यांनी श्राद्धाचे जेवण केले, दोनदा मागवून केले. त्यांनी जर श्राद्धाचे जेवण केले आहे तर आपण कोण आहोत श्राद्धाचे जेवण नाकारणारे? म्हणून कोणीही श्राद्धाचे जेवण नाक करायला पाहिजे, नाकारू नये. महालय अमावस्या विशेष विशेष म्हणजे सर्व पितृ अमावस्या. सन तेराशे एकोणीसची महालय अमावस्या, भाद्रपद अमावस्या, शुक्रवार, उत्तरा नक्षत्र, दिनांक बावीस सप्टेंबर तेराशे एकोणावीस. सिद्धांत प्रहर म्हणजे दत्तात्रयांची माध्यान्ह भिक्षेची वेळ. पिठापुरात अप्पलराज शर्मा पितृकर्म पूजेत श्राद्धविधीत व्यस्त होते. इकडे स्वयंपाकघरात सुमती मातेकडून श्राद्ध भोजन स्वयंपाक जवळजवळ पूर्ण झाला होता. निमंत्रित तीन ब्राह्मण अतिथींची भोजनासाठी येण्याची वेळ जवळ आलेली.
आणि घराच्या दारात आवाज दणाणला, ओम भवती भिक्षाम देही. श्राद्धाच्या दिवशी पितृस्थानी व देवस्थानी निमंत्रित अतिथींचं भोजन झालेलं नसता इतरांना अन्न देणं म्हणजे रूढी नियमांच्या विरुद्ध. पण सुमती माता ही अनुसयेचे सत्व व तत्व घेऊन आलेली. आधीच्या जन्मीची सुशीला. त्यात काही दिवस अगोदरच वडील बापन्नाचार्यांनी झालेल्या दृष्टांतानुसार सांगून ठेवलेले की बेटा, दत्त कोणत्याही रूपात भिक्षेला येतील, त्यांना विनमुख पाठवू नकोस. हे आठवून माता सुमती श्राद्धाच्या तयार स्वयंपाकातील पदार्थ भिक्षेत देण्यासाठी दारात आली. तो समोर अवधूत उभे. त्यांनी विचारले की माते, तुझी मनोकामना सांग. सुमती दत्ताचीच आई, त्यामुळे आम लोकांपेक्षा ती नक्कीच वेगळेच मागणार. ती म्हणाली की जुने जाणते लोक सांगतात की दत्तप्रभू शंभर वर्षापासून श्रीपाद श्रीवल्लभ रूपात दर्शन देत आहेत. मला त्यांचं दर्शन घ्यायची इच्छा आहे. हे ऐकताच अवधूताने गडगडाटी कानठळ्या बसतील असे हास्य केले व सुमती मातेसमोर सोळा वर्षांचे सुकुमार श्रीपाद श्रीवल्लभ उभे राहिले. भान हरपलेल्या सुमती मातेने श्रीपादांना साष्टांग दंडवत प्रणाम घालताच श्रीपाद म्हणाले की आई, तू हे काय केलेस? तुझी इच्छा सांग. सुमती माता म्हणाली की तू आता मला माझी मला आई म्हणालाच आहेस तर तूच माझ्या पोटी ये. तथास्तु म्हणत श्रीपाद अंतर्धान पावले व तेराशे वीस सालीच्या गणेश चतुर्थीला श्रीपाद सुमती मातेच्या पोटातून ज्योतिरूपात अवतरले. बहुसंख्य सांसारिक प्रश्नांचे मूळ पितृदोषात. ज्या कुटुंबाला पितृदोष आहे त्या घरात कुलदेवी व कुलदैवताची सेवाच घडत नाही. अगदी नास्तिक किंबहुना आध्यात्मिक सेवेबद्दल नकारात्मकता असते. सद्यस्थितीत पितृदोष नाही असं एकही कुटुंब सापडत नाही. कमी अधिक प्रमाणात पितृदोष आहेतच आणि त्यातूनच असंख्य प्रश्न आज प्रत्येक घराघरात त्या कुटुंबाला त्रस्त करत आहेत. भाविक सज्जन हो, आपले कुटुंबातील प्रश्न मार्गी लागायचे असतील तर इकडं तिकडं पळापळ करण्यापेक्षा मुळावरच घाव घातला तर पुढची कार्य सुरळीत पार पडतील. आणि म्हणूनच स्वामी समर्थ गुरुमाऊलींचा अट्टाहास आहे की या पितृपक्षात प्रत्येक घरातील सदस्याकडून आपल्या पितरांची यथासांग सेवा घडावी आणि त्या कुटुंबाची प्रगतीची दारे खुली व्हावीत. सगळे सुज्ञ आहेत, प्रत्येकाला आपल्यासमोरील प्रश्नांची जाण आहे. म्हणूनच प्रत्येकाने पितरांची सेवा आवर्जून करावी. अवधूत दत्तात्रेयास श्रीपाद श्रीवल्लभ रूपात अवतरण्यास जी महालय अमावस्या व भिक्षा कारणीभूत ठरली, प्रत्येक व्यक्तीने आपल्या परीने यथाशक्तीने कर्म करावे आणि श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूकडे आपल्या पितरांना सद्गतीसाठी विनंती करूयात. तर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जरूर शेअर करा. धन्यवाद.